राम राम मित्रांनो, हे पहा आपण आज कुठे आलो तर हे पहा गर्दा बघून तर तुम्हाला लगेच समजलंच असेल कुठं आलो काय तर. हे पहा आम्ही आलेलो तलवाड्याच्या जत्राला, कंदुरी खाण्यासाठी आलो, पण कंदुरीचं जेवण ते झालंय, नंतर हिडो चालू केलाय. तर चला म्हणलं आता जत्रा तरी दाखवा. तर चला, सुदर् सुदर्शन आणि कृष्ण आहे माझ्यासोबत. हे पहा कृष्ण आहे, सुदर्शन आहे. तर चला दाखवतो जत्रा. जत्रा दाखवून निघू आपण गावाकडे. मग तलवाड्याच्या आईला आलेलो. पहा मित्रांनो, अशा आज मंगळवारचे प्रत्येक जागेवर असे बोकडाचे करीचा कार्यक्रम असतात लोकांचे, मांसाचे. चला जाऊ जत्रामध्ये. चला मित्रांनो, हे पहा असे लहान लहान मुलांचे खेळणे तर त्याला काय म्हणते, त्याला काय म्हणतात रे, त्याला काय म्हणतात? जम्पिंग जपांग. हे पहा मित्रांनो, जम्पिंग जपांग इथं दोन जागेवर. हे रिक्षा, हे जीप, जीपचा पाळणा आहे. मित्रांनो अशी खूप गर्दी आहे जत्रामध्ये. हे पण जम्पिंग जपांग आहे. बघा ते तिकडे एक मोठा पाळणा आहे, पण ते फिट व्हायला चालू आहे अजून, त्याची काय पूर्ण फिटिंग झाली नाही अजून. तर चला जाऊया खाली आपण. इथं पण जम्पिंग जपांगच आहे जास्त. हे जीप जीपचा पाळणा, हे पण जीपचाच आहे. ते जम्पिंग जपांग ह्याची ते मोठं तसलं गादीसारखं असतं, त्याची हवा काढली कारण थोडं वारं येण्याची शक्यता होती, त्याच्यामुळे त्याने हवा काढून खाली घेतलाय त्याला. तर चला जाऊ खाली यात्रेमध्ये फिरायला आता. बघा मित्रांनो, इथं रसवंतीचं दुकान आहे, ऊसाचा रस ताजा ताजा थंडगार. तर हे पहा मित्रांनो, हायवे मोठा, इकडे गेवराईकडे जातोय, तसाच इकडे खाली तलवाडा गावात जातोय. इकडे तलवाड्याची समोर शिखर दिसतंय, ते खालची आई म्हणते तुळजापूरच्या देवीचं स्थान आहे इथं. तसंच इकडे इकडे पाठीमागच्या बाजूला डोंगरावरती, हे डोंगरावरती शिखर ते दिसतंय, ते मोठ्या देवीचं आहे, तोरिता देवीचं. तर चला आपण दर्शन ते घेऊन आलेलो, त्याच्यामुळे आता परत काय वर जायचं नाही, कारण आता वाऱ्या कावराचा टाइम झालाय, त्याच्यामुळे आता गावाकडे जायचं बघायचं, जत्रा फिरून थोडीशी. तर चला हे पहा मित्रांनो, पहिला शॉपला इथं काय असं हातावर गोंद, हातावर गोंद येते. चला जाऊ पुढे. ते फुग्यावाला त्याच्यावाला. परत इकडे पण ते हातावर टॅटू काढण्याचे दोन चार पाच दुकाने तिथं. इकडं जात वरोटा असे भरपूर काही वस्तू भेटते तिथं दगड. इकडे थंड प्यायचं दुकान आहे, स्प्राईट, मँगो ज्यूस, इकडे वडापाव, भजी, असे भज्याची त्याचे पूर्ण दुकान आहे तिथं. तर चला, इकडे कटलेरी भेटते परत काही, ते पण पाहूया. लहान लहान मुलाचे एक सुदर्शनला आणि त्यांना पण मागाशी घेतलंय बंदूक, हातातली घड्याळ घेतलंय. हे पहा, हे घड्याळ, टच घड्याळ.
बोटावरची.
हा, टच केलं की टायमिंग दाखवत आहे. हे पहा मित्रांनो, इथे लेडीजचे, पोरीचे गळ्यातल्या साखळ्या, चैनी काही. इकडे हे प्रसाद, लेवडी, चिवडा, फुटाणे, इकडं पण तेच आहे. हे पहा असं अशी भरपूर मोठी जत्रा आहे मित्रांनो, एक महिनाभर असते पूर्ण ही. आता चालू झाली. हे पहा, लेडीजच्या बांगड्या ते भरीत, लहान लहान मुलाची कटलेरी, अशा मोठ्या मोठ्या दुकानं येतात. रात्रीच्या पण इथंच मुक्कामाला असतात. हे पहा, असं मोठ्या मोठ्या भयान एक महिनाभर पूर्ण दुकान असते तिथे. चला, आपल्याला जायचं आता तिकडे बाहेर. मित्रांनो, आपण आता यात्रेच्या बाहेर निघालो तर इथं आलो आता कुंडावर. इथं पुरातन पुरातन काळातील कुंड आहे. पहा, अशा प्रकारे याचं बांधकाम आहे. पाणी पण याला कधी पण असते. याला देवीच्या दर्शनाला आल्यावर हातपाय ते धुवून इथून जाते. प्रत्येक माणूस इथून हातपाय धुतल्याशिवाय जातच नाही देवीच्या दर्शनाला. पायाला भरपूर पाणी आहे आता. तर चला जाऊया पुढं. हे पहा मित्रांनो, इथे मारुतीचं मंदिर आहे.
अशा प्रकारे याचं बांधकाम आहे या मंदिराचं. तर मित्रांनो, पूर्ण इकडं हे राऊंडमध्ये साऱ्या कंदुरीच्या पत्रवाळ्या आणि ते दिसतात. प्रत्येक झाडाखाली अशी कंदुरी असते, प्रत्येक झाडाच्या खाली अशा लांब लांबवर पार. काही काहीला झाड भेटत नाही उन्हाळ्या दिवसा उन्हाळ्या दिवसामुळं सावलीला ठेवते. तर सध्या बनवतात ना कंदुरी, त्याच्यामुळं काही काही माणसाला असं झाड भेटत नाही कंदुरीवाल्याला. हे पहा, असे प्रत्येक झाडांनी हे पहा किती गर्दा आहे अजून पण इथं. आता घरी जायचा टाइम झालेला आहे, त्याच्यामुळं आता आवरण्याच्या त्याच्या कामात आहे सध्या पूर्ण लोक. ते पहा जम्पिंग जपांग. अशी यात्रा भरपूर एक महिनाभर असते मित्रांनो. ही यात्रा पौर्णिमेपासून चालू होती तर फार आगोटीपर्यंत राहते. आता पाऊस काळ तोंड येईपर्यंत तो जवळ. इकडे बघा पोरं, फोटो काढायचा. इकडे बघा, इथं उभं राहून असं का. तर चला मित्रांनो, जायचं आहे आपल्याला आता. पूर्ण यात्रा फिरून बसलो, तर फिरून बघितली पूर्ण यात्रा, तर निघायचं आता घराकडे. ते पहा मित्रांनो, पूर्ण यात्रा फिरून प- फिरलो तर आम्ही. आता फिरून फिरून फार कंटाळा आलाय, त्याच्यामुळे आता निघायचं गावाकडून. गावाकडे निघण्याचा पण आता टाइम झालाय, कारण एक दिवस मावळायलाच गेलाय आता. त्याच्यामुळे आता घरी निघावंच लागेल. आणि आबळ पण निघाले, हे पहा कसे काळे काळे ढगड आलेत. त्याच्यामुळं आता निघतात मित्रांनो घरी. व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो सबस्क्राईब करीत जा तेवढं. तर चला चला, बाय बाय करा.